ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी आमदारांचा भाचा आहे, आपण भेटलो होतो असं रस्त्याने चाललेल्या पादचाऱ्यांना बोलण्यात गुंतवून त्यांना भुरळ घालून त्यांच्या जवळील सोन्याची आणि रोख रक्कम घेऊन पळून जाणाऱ्या भामट्याला नवी मुंबईतून अटक करण्यात डोंबिवली पोलिसांना यश आलंय. खळबळजनक बाब म्हणजे अनेक महिने मनसे आमदार पाटील यांच्या नावाने हा तोतया नातेवाईक लबाड्या करून त्याने पन्नासहून अधिक गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. विजय दत्ताराम तांबे असं आरोपीचं नाव आहे. गेल्या महिन्यात डोंबिवलीतील रेल्वे मैदान भागातील सोसायटीत राहणारे सेवानिवृत्त गणेश कुबल महात्मा फुले रस्त्यावरील बँकेत पैसे काढण्यासाठी आले होते. पैसे काढल्यानंतर ते गुप्ते रस्त्यावर खरेदीसाठी गेले. गोपी मॉल भागातील रस्त्याने पायी घरी चालले होते. तेवढ्यात त्यांना एका इसमाने हाक मारून थांबवलं. अनोळखी इसमाने मला ओळखलं का? मी आमदार राजू पाटील यांचा भाचा, आपण एका बैठकीत भेटलो होतो असं बोलून कुबल यांच्याशी इसमाने थाप मारली. आपण तुम्हाला ओळखूनही तुम्ही मला ओळखत नाहीये त्याचं आश्चर्य वाटतंय असं बोलून कुबल यांचा विश्वास इसमाने संपादन केला. बोलण्याच्या गडबडीत इसमाने कुबल यांना भुरळ घालून त्यांच्या खिशातील आठ हजार रुपये रोख, गळ्यातील सोनसाखळी असा ऐवज काढून घेतला. आरोपी विजय तांबे नवी मुंबई भागात मंगळवारी येणार आहे अशी गुप्त माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मंगळवारी नवी मुंबईत सापळा लावून आरोपी तांबे याला अटक केली. त्याने ठाणे मुंबई परिसरात अशा प्रकारे पन्नासहून अधिक गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. आकाश सहाने, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.